लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता इकडे जीवा, नंदिनी, काव्य आणि पार्थ हे सगळे फार्म हाऊसला येणार असतात. ही गोष्ट रम्याला कशी काय समजते काय माहीत. रम्या धावत पळत वसू आत्याजवळ येते आणि बोलते, आई अगं त्यांचा तो प्लॅन कॅन्सल झालाय, ते सगळे आत्ता इथे येत आहेत. वसू आत्या कपाळावर मारून घेत बोलते, अरे देवा आता काय करायचं आपण? अगं रम्या आपल्या बॅगा तर खालीच आहेत, जा जा पटकन उचलून घरी वरी घेऊन ये. रम्या घाबरत पळत जाते आणि त्या बॅगा कशीबशी उचलत वर घेऊन येते. तोपर्यंत त्यांची गाडी बाहेर आलेली सुद्धा असते. तेव्हा जीवाला फार्म हाऊसमधल्या स्टोरूमची लाईट चालू दिसते. तर इकडे स्टोरूममध्ये रम्या आणि वसू आत्या त्यांची बॅग पॅक करत असतात. रम्या बोलते, आई लवकर घाई कर, हे कधीही येतील इथे. तर दुसरीकडे जीवा स्टोरूममध्ये जातच असतो. तेवढ्यात नंदिनी जीवाला आवाज देते. जीवा बोलतो, आलो आलो. जीवाचा आवाज ऐकून वसू आत्या आणि रम्या जास्तच घाबरतात. तर येणाऱ्या भागात वसू आत्या आणि रम्याची फजिती होणार आहे आणि ती कशा प्रकारे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.